Hello.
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 Hello sir.
हां.
तुम्ही जे युट्यूबला इंस्टाला रील्स हे करता, तुम्ही तेच सर आहेत ना?
हो. हो, बोल ना बेटा, बोल ना. हो, बोलतोय ना.
ऐका ना, मी दहावीचा स्टुडंट आहे.
बोल ना बेटा.
मी तुम्हाला इंस्टाला फॉलो पण केला आहे.
बर.
ऐका ना, मला सायन्स टूचं काहीच येत नाही, जरा सजेशन द्या ना काय हे.
तुला I am P question दिलेले पाहिजे मी इंस्टावर.
हां.
बरोबर.
हां.
ते बघ, जेवढे होतील तेवढ्याचे उत्तर पाय.
हां हां.
पास होतो तू, काही आरामचं नाही. आता सायन्स वन किती किती मार्क पडतील?
नाही माहिती, लय घाण पेपर गेला हो.
दहा मार्क तर पडतील.
नाही, तेवढी पण नाही पडणार, लयच घाण पेपर गेलाय.
सात आठ ऑब्जेक्टिव्ह ऑब्जेक्टिव्ह
ते लिहिले पण काय माहिती आता बरोबर काय चुकीचं काय.
अरे मी उत्तरपत्रिका पण टाकलेली आहे ना, त्याला चेक कर ना. इंस्टाला उत्तरपत्रिका पण टाकली.
हम्म. हा.
दहा दहा मार्क पडले तरी बस होतात, काय टेन्शन नाही.
दहा पण नाही पडणार ना.
बरं, मग उद्याच्या पेपरमध्ये पडतील ना.
किती पाडायला लागतील मग त्याच्या पेपरला?
सगळे मिळून तुला पंधरा मार्क पाडायचे, दोन्ही मिळून.
दोन्ही मिळून पंधरा?
हो, होईल ना.
तर सायन्स टूचा चांगलं लिहिलं तर होईल. मला सायन्स वनची गॅरंटी नाही.
होईल होईल.
पाच पण पडतील त्याची पण गॅरंटी नाही.
नाही, पडतील पडतील, तू टेन्शन नको घेऊ, रिलॅक्स झोप भर तू, ताण नको घेऊ, मी आहे ना. काय झालं तर मग मी तू तू माझा स्टुडंट बस.
हम्म. हा.
काही झालं तर तू माझ्या माझ्या क्लासवर इकडं.
कुठे राहता, कुठे आहे क्लास?
लोणार लोणार. कुठून बोलतो तू?
मी मुंबईवरनं बोलतो.
हा, काही अडचण नाही, टेन्शन घेऊ नकोस तू, ठीक आहे. मला बऱ्याच जणांचे फोन आले तुझ्यासारखेच.
चालेल.
पण तू काय नापास होत नाही बेटा, माझी गॅरंटी आहे तुला.
हा.
नापास जर झाला तर मी तुला फ्रीमध्ये शिकवेल बस.
हम्म. चालेल.
चालेल, टेन्शन घेऊ नको, निवांत झोप आता. चालेल, मी तुम्हाला कोर्स पण देणार आहे पुढचे, सगळ्या गोष्टी होणार आहे आपल्या, काही ताण घेऊ नको बेटा.
हा.
हा, निवांत झोप भरतो आता.
हा हा, चालेल.
पाहून घेऊ आपण उद्या. उद्याचा दिवस आहे ना आपल्याकडं.
हा.
उद्या आपण नियोजन करू मस्त, सगळं बेस्ट लगे एकदम.
हा हा.
मी लाईव्ह घेईन, मग त्याच्यामध्ये आपण डिस्कशन करू, ठीक आहे.
हम्म. हा, ठीक आहे.
चालेल, झोप आता लगे निवांत, मला झोपू द्या आता.
हा सर. हा, गुड नाईट, good night.
चाल, गुड नाईट. नाव काय तुझं?
सॉरी, साई.
चाल चाल बेटा, मी आलो तर मुंबईला मला भेटशील ना?
हा हा.
हम्म, चल बाय.
चला.
ठेव.